नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्तच असाल याचे मी उमेद करते. तर काय आहे माहिती का, बऱ्याच दिवसापासून आहे ना मला काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. काही गोष्टी म्हणण्यापेक्षा ज्या म्हणजे नाही का आपण ज्या स्त्रिया असतो आपल्याला असं वाटतं की नाही का घरात बसून आपल्याला काहीतरी काम पाहिजे, आपण घरात बसून बऱ्याच गोष्टी करून देऊ शकतो, बऱ्याच गोष्टी करू शकतो, असं आपल्याला खूप कॉन्फिडन्स असतं. काहींना नाही का असं हे असतं, काय म्हणतात, बाहेर जाणं पॉसिबल नसतं मुलांमुळं म्हणा, काही घरच्या पाठवत नसल्यामुळे, म्हणजे असं बऱ्याच गोष्टी असतात स्त्रियांना <coughs> बाहेर जाऊन काम करणं पॉसिबल नसतं. पण मी पण एक काय वर्किंग वुमन आहे. मग काय होतं, मग हे काम असं होतं की फ्लेक्झिबल होतं, तुम्ही कधीही करा. सकाळी एक टायमिंग होतं, सकाळी साडेनऊ ते पाच सहाच्या दरम्यान तुम्ही कधीही ते काम करू शकता असं होतं. आणि काय कामाचं काय स्वरूप होतं त्या सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगते आहे. तर कामाचं स्वरूप असं होतं, जस्ट मी असं बसली होती आणि मला मेल आला की नाही का की तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता का, तुम्हाला फक्त कॉलवर बोलायचं आहे आणि काही जे असे स्क्रिप्ट छोटे छोटे असतात की जसं की रेकॉर्डिंग असतं. समजा मला जेवणात बटाट्याची भाजी आवडत नाही, तर तुम्हाला तो जो रेकॉर्डिंग असतो तो वरती मिळालेला असतो आणि तुम्हाला ते खाली टाईप करायचं असतं की मला जेवणात बटाट्याची भाजी आवडत नाही. हेच तुम्हाला तिथं टाईप करायचं असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही आहेत. ॲज it is जे बोललेलं आहे तेच तुम्हाला तिथे टाईप करायचं असतं. आणि दुसरं अजून एक होतं की त्यांनी आपल्याला टॉपिक देणार होते आणि आपण त्याच्यावर बोलायचं. जसं की समजा टॉपिक आहे, चार मुद्दे देतात, मा माझा देश स्वच्छ देश असं समजा, ओके. मग त्याच्यामध्ये एक टॉपिक देतात की तुम्ही देशात देश स्वच्छ ठेवण्यासाठी किंवा तुमचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी काय करता. दुसरं म्हणजे तुम्ही असे कुठल्या अभि अभियानामध्ये वगैरे तुम्ही सहभागी झालेला आहात का. तिसरं म्हणजे जे तुमचं वैयक्तिक मत काय आहे. असे चार पाच टॉपिक देतात आणि आपण आपण आपले मुद्दे त्या टॉपिकवरती क्लिअर करायचे. समोरून व्यक्ती तो क्लिअर करतो आणि आपण आपल्यावर ह्याच्यानी क्लिअर करायचे. आणि ह्याच्यामध्ये काय असतं, काही पर्सनल इन्फॉर्मेशन जे आहेत ते शेअर नाही करायचे. कोणाचा आपल्याला नंबर वगैरे इथे आपला नंबर त्यांच्याकडे जातो किंवा त्यांचा नंबर आपल्याकडे जातो किंवा ती व्यक्ती आपल्याच शहरातली आहे की इथली आहे ते काहीच त्यांना कळत नसतं. ते प्लॅटफॉर्म म्हणजे कुठला आहे तर जोश टॉक म्हणून आहे, तो प्लॅटफॉर्म आहे. माझ्याकडे तो एक ॲप आहे, मी तुम्हाला दाखवते. तर तो कसा वर्क केला होता, मी त्याच्यावर किती बोलले होते आणि बोलून टाईप करून मी मला.
म्हणजे मला वाटलं नाही, शेव शेवटी मी कॅल्क्युलेशन ते एवढे मला कॅल्क्युलेशनमध्ये नंतरनं मी केलं की एवढे मी पैसे कमवले का त्याच्यावर. जे खरं तर मी म्हणजे एवढं सिरियसली काम त्याच्यावर केलंच नाही. जर सिरियसली काम केलं असतं तर मी खूप कमवले असते. माझ्याकडे तो ॲप आता कुठे दिसतोय, कुठे दिसतोय? हां, हे बघा, हे आहे जोश टॉक. तर ऑलरेडी हां असा काही ह्यांचा तो पेज येतो, टॉक कन्व्हर्जेशन स्टार्ट म्हणून. आता सध्या त्यांचे जे प्रोजेक्ट आहेत ते बंद आहेत. जेव्हाही प्रोजेक्ट येतील तेव्हा मी माझ्या यूट्यूबमध्ये लिंक देईनच, तुम्ही पण जॉईन व्हा. तुम्हीही मला वाटतं की माझ्यासारखे तुम्ही पैसे कमवायला पाहिजे. आणि मी सिरियसली एक गोष्ट सांगते जेन्युइनली की हे रेफर केल्यामुळे मला काही मिळणार नाही आहे, पण असं वाटतं की प्रत्येक स्त्रियांना घरबसल्या काहीतरी काम क- मिळावं आणि त्याचा असं वाटतं ना, आपण काहीतरी कमवलं ना, असं खूप भारी वाटतं. मी तर म्हणायचे, मी माझ्या नवऱ्याला सांगायचे, बघ मी आज एवढे केले, एवढे केले. जेव्हा आपण घरात बसून एक्स्ट्रा काही इन्कम कमवतो ना, मग तेव्हा जो आपला एक अभिमान म्हणा, जो आपल्याला एक आनंद असतो ना, तो वेगळाच असतो. तर बघा इथे स्टार्ट टास्कमध्ये गेले, माझी कॉल हिस्ट्री दाखवते मी. बावीस कॉल केले होते मी, तीनशे त्या त्र्याऐंशी रुपये हे जस्ट मिळालेले आहेत. कारण ह्या हा जो तीनशे त्र्याऐंशी हे रुपये जे मिळालेले आहेत ना, हे त्यांचे ॲप अपडेट व्हायच्या अगोदरचे, पण त्याच्या अगोदर पण मी खूप कॉल केले होते. हे जस्ट जस्ट आता एक पंधरा दिवसापूर्वीचं, म्हणजे दिवाळीच्या अगोदर त्यांचे एक पंधरा दिवसासाठी टास्क अवेलेबल होतं, पण माझ्यापर्यंत तो मेसेज उशिरा आला, त्याच्यामुळे मी फक्त दोन का तीनच दिवस हे काम केलेलं आहे. इथं बघा, पहिला जो टास्क I D आहे त्याच्यामध्ये मी ॲक्सेप्ट केलेले दोन टास्क जे आहेत ते माझे ॲक्सेप्ट केलेले नाही आहेत. कारण हे जे कॉल वर बोलत असताना काय हवं आहे, मागचा आपला बॅकग्राऊंडचा कुठलाच आवाज नको असतो किंवा कोणी माणसं आपल्या आपण फोनवर बोलतोय मागे आपलं टी व्ही वाजतंय किंवा भांड्याचा आवाज होतोय, या गोष्टी नको असतात त्यांना. मे बी माझ्या घरी माझ्या घराच्या बाजूच्या इथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, कंटिन्यू ते खट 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 काय काय कशाचे कशाचे आवाज येत राहतात. सो त्याच्यामुळे माझे काही कॉल्स रिजेक्ट पण झालेले आहेत, त्यांची टीम बघते. पण मी जेव्हा ह्याच्या अगोदर जेव्हा मी फर्स्ट टाईम जिओ स्टॉकला जॉईन झाले तेव्हा ह्या गोष्टी मला दिसत नव्हत्या आणि या गोष्टी नव्हत्या. हे जस्ट आत्ता पंधरा दिवसामध्ये त्यांचा जो ॲप अपडेट केलेला आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी इथे इन्क्लूड केलेल्या आहेत. बघा इथे पहिला कॉल जो आहे माझा, हां, तर ह्यांचा जो नियम आहे कॉलवर बोलण्याचा, तर तो आहे की मिनिमम तुम्ही त्या टॉपिकवर सात ते वीस मिनटं बोलली पाहिजे. जेवढे तुम्ही वीस मिनटापर्यंत बोलतात तेवढे तुमचे कॅल्क्युलेशनचे पैसे जे आहेत ते वाढत जात असतात. तर प्रत्येक बघा इथे पंधरा मिनटं मी माझा कॉलचा ड्युरेशन होता, मी बोललेले आहे पंधरा मिनटं, पण त्यांनी जो स्पोकन टाईम काढलेला आहे की मी माझ्याकडून किती बोलले, तर आठ मिनटं बोलले गेले, त्याच्याप्रमाणे ते मला पंचवीस रुपये पेड केलेले आहेत. हे पेड झालेले आहेत मला.
बाकी ते कॉल क्वालिटी आणि रिजेक्शन रिझन वगैरे काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर जो सेकंड कॉल आहे तो मी वीस मिनिटाचा ड्युरेशन मी बोललेली आहे पूर्ण, पण स्पोकन टाईम जो आहे त्यांनी ten minutes ten minutes two सेकंडचा calculate केलेला आहे आणि तिथे थर्टी थ्री रुपीज मला मिळालेले आहेत आणि हे पेड आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या दोन कॉल्स रिजेक्ट झालेले आहेत इथे मी तो माझा I D म्हणजे काय बोललो आम्ही ते ऐकलं, मागे खूप बॅकग्राऊंडचा नॉईज होता त्याच्यामुळे माझे दोन्ही ते कॉल रिजेक्ट झालेले आहेत आणि मी बराच वेळ बोलले होते त्या कॉलमध्ये, मला चांगले पैसे मिळाले असते. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर असे बरेच कॉल आहेत रिजेक्ट आणि ॲक्सेप्ट केलेले. तर याचे पेमेंट जो आहे तो कधी आणि कसा आलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला सगळ्यांना हे काय आहे, हे खोटंच असं वाटायचं, पण नाही, मला पण खूप म्हणजे सुरुवातीला असं वाटायचं की मिळते की नाही पेमेंट. तर मी आता तुम्हाला दाखवते त्यांचा जो पेमेंट आहे तो मला कॅश फ्रीच्या नावाने आलेला आहे. कॅश फ्रीच्याच नावाने त्यांचा तो पेमेंट मला येत होता. आणि बघा मी हे जॉईन केलं होतं, पहिला जो त्यांचा पेमेंट आहे कॅश फ्रीच्या तीस जूनला आलेला आहे. तीस जून ह्या सगळ्या एवढ्या ह्यांच्या पेमेंटची मी कॅल्क्युलेशन केलं होतं. तर माझं जे कॅल्क्युलेशन होतं म्हणजे मला असं वाट छोटे छोटे अमाऊंट आहे ना, म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, तर या सगळ्याची मी कॅल्क्युलेशन केले. पाचशे पस्तीस, चारशे अठ्ठेचाळीस, एकशे सदोतीस, एकशे पंच्याण्णव, एकशे सहासष्ट, तीनशे पंच्याऐंशी या सगळ्याची जे कॅल्क्युलेशन मी केले तर अठ्ठावीसशे सदोतीस रुपये झाले. म्हणजे जवळजवळ तीन हजारपर्यंत माझे रुपये झाले. म्हणतात ना ते खरंच. आणि ह्या याही गोष्टी म्हणजे आपल्याला समजा हे पाचशे पस्तीस, चारशे चौऱ्याऐंशी, एकशे सदोतीस, एकशे पंच्याण्णव असे बरेच असे पेमेंट आलेले आहेत. आणि जेव्हाही टास्क सुरू होईल लगेच मी तुम्हाला माझ्या एक छोटासा मिनी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला देईन आणि ते लिंक पण देईन, तुम्ही जॉईन व्हा आणि माझ्याच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल आणि तुम्हीही माझ्यासारखं पैसे कमवाल. बस, thank you, धन्यवाद. सपोर्ट करा माझ्या चॅनलला.